हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? तर तुम्हाला माहितीच असेल की मी दर गुरुवारी स्वामींच्या कथा, त्यांच्या गोष्टी, त्यांचे संदेश, त्यांचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. तर आज तीच वेळ आहे. आजही गुरुवार आहे आणि स्वामी सेवेतला चौथा गुरुवार आहे. तर मी आज तुम्हाला स्वामींची कुठलीही कथा सांगणार नाही आहे, तर त्यांचे संदेश मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. आणि तुम्हीसुद्धा स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामींचे नामस्मरण करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या संदेशमधून सगळ्यांना प्रेरणा मिळते. स्वामी आपल्या पाठीशी आहेत, आपल्याला काही होणार नाही असे प्रत्येकाला वाटते. स्वामींचा दुसरा संदेश असा आहे की सत्कर्म करा, घाबरू नका. या संदेशमधून स्वामी महाराज आपल्याला सत्कर्म करायला सांगतात, म्हणजेच की चांगले कर्म करा. चांगले कर्म केले तर कशाचीच भीती वाटणार नाही असे या संदेशमधून स्वामी आपल्याला सूचित करतात. स्वामींचा तिसरा संदेश म्हणजे कष्ट करा, त्याचे फळ नक्कीच तुम्हाला चांगलं मिळेल. या संदेशमधून स्वामी आपल्याला कष्ट करायला सांगतात. कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही हे सांगतात ते. चौथा संदेश म्हणजे दुसऱ्यांची निंदा करू नये. या संदेशमधून स्वामी आपल्याला असं सांगतात की दुसऱ्यांची निंदा करू नये, दुसऱ्यांना मनाला लागेल असं आपण वागू नये, बोलू नये. वागताना बोलताना जरा भान ठेवून बोलावे. स्वामींचा अजून एक महत्त्वाचा संदेश म्हणजे ते म्हणतात, विश्वास ठेव, सगळं चांगलंच होणार आहे. जर कोणी दुःखी असेल तर स्वामी असं सांगतात की घाबरू नकोस, विश्वास ठेव, सगळं चांगलंच होणार आहे. तर मित्रांनो, विश्वास ठेवा, स्वामींचे नामस्मरण करा, सगळं चांगलंच होणार आहे. श्री स्वामी समर्थ, रघुवीर स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.